नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दापोली विविध सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमन आणि उपचेअरमन पदांची बिनविरोध निवड. पालघर: दापोली विविध सेवा सहकारी सोसायटीच्या सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी झालेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत एकूण 13 संचालकांची बिनविरोध निवड याआधीच करण्यात आली होती. त्यानंतर आज दिनांक 8 जुलै 2025 रोजी चेअरमन आणि उपचेअरमन पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीत चेअरमन पदासाठी माननीय श्री बाळकृष्ण उमेश भास्कर संखे यांची आणि उपचेअरमन पदासाठी माननीय श्री जयवंत गोपाळ संखे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही संपूर्ण निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती पालघर तथा सरपंच, ग्रामपंचायत दापोली माननीय श्री हेमंत दिनकर संखे यांनी तसेच माननीय श्री बाळकृष्ण जयराम संखे मावळते चेअरमन यांनी या प्रक्रियेत मोलाचा सहभाग घेतला. निवडणूक निर्णय अधिकारी शासन प्रतिनिधी म्हणून श्रीमती जागृती संखे यांनी कामकाज पार पाडले. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.